नमस्कार, Neelam fashion creationमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण ब्लाऊजला पायपिंग कशी करायची हे पाहणार आहे. तर इथे पहा, हा जो ब्लाऊज आहे फोर टक्स ब्लाऊज आहे आणि हा ब्लाऊज 44 साईजचा आहे. तर याचं कटिंग तुम्हाला जर पाहायचं असेल तर मला कमेंटमध्ये सांगा, मी नक्की तुमच्याशी याचा व्हिडिओ जो आहे तो शेअर करीन. पाठीमागचा गळा 8 इंचाचा आहे आणि पहा पफसुद्धा किती सुंदर असा आलेला आहे. इथे पाहू शकता, या पद्धतीने पफ जर आला परफेक्ट तरच आपला ब्लाऊज जो आहे तो छान असा बसतो. तर पायपिंग कशी करायची हे पाहूया. एकदम परफेक्ट तुमची पायपिंग येईल, कुठेही बिघडणार नाही आणि एकदम नाजूक अशी पायपिंग तयार होईल. इथे पहा, मी पायपिंग करण्यासाठी अशा उरेबमध्ये पट्ट्या काढून घेतलेल्या आहेत आणि ही पट्टी जवळपास 1.25 इंचाची पट्टी आहे आपली. इथे तुम्हाला मी मोजून दाखवते पट्टी आपली किती येते. पहा, सव्वा सव्वा इंचाची मी पट्टी जी आहे ती काढलेली आहे. इथे पाहू शकता, हे असे 1.25 इंच आहे. तर ह्या पट्ट्या काढताना नेहमी पहा अशा उरेबमध्ये काढायच्या. तर उरेब पट्टी आपल्याला कशी समजते पहा, ही मी त्रिक्या कपड्यामध्ये जी आपण पट्टी काढतो त्याला उरेब कपडा म्हणतात. पहा, पट्टी काढली की ही अशी लांबली पाहिजे. जिथे भाग असा लांबला जातो पहा कपड्याचा, तिथे आपल्याला या पट्ट्या ज्या आहेत त्या काढून घ्यायच्या आहेत. तर मी इथे अशा 3 पट्ट्या पहा काढलेल्या आहेत. पहा अशा लांबल्या जातात. या पद्धतीनेच तुम्ही सुद्धा पट्ट्या काढायच्या सव्वा सव्वा इंचाच्या. आणि गोट तुमचा उलटा होऊ नये, पलटी होऊ नये किंवा एकसारखा यावा यासाठी पहा मी इथं तुमच्याशी टिप्स शेअर करणार आहे, त्या पद्धतीने तुम्ही पायपिंग करायची आहे. पट्ट्या जोडताना आपल्याला पहा कशा जोडायच्या आहेत हे आधी पाहूया. तर हे पट्टीचं जे टोक आहे ते आणि हे पट्टीचं टोक आहे ते विरुद्ध दिशेला झालं पाहिजे. पहा, हे टोक आणि हे टोक असं विरुद्ध दिशेला झालं पाहिजे आणि इथं आपण एक शिलाई देऊन घ्यायची आणि ही अशी जोडून घ्यायची आहे. पहा, आता दुसरी सुद्धा आपण जोडून घेऊया. पहा, या पट्टीचं टोक इकडे आणि या पट्टीचं टोक इकडे केलेलं आहे आणि हे जोडून घ्यायचं. अगदी सावकाश अशी मी पायपिंग शिकवणार आहे, ज्यामुळे तुमची पायपिंग अजिबात बिघडणार नाही. पहा, हे जोडून घेतलं. हे राहिलेला कपडा जो आहे तो कट करून काढायचा. कट केल्यानंतर जिथे जिथे आपण पट्टी जोडलेली आहे, इथे जॉईंट आलेला आहे तिथे पहा, इथे असं नकाने प्रेस करून हे जे कपडा आहे तो सेपरेट सेपरेट करून घ्यायचा.
यामुळे तुमची पायपिंग जी आहे ती जाड नाही होत. आणि असा तिरका जोडायचा आहे, सरळ नाही जोडायचा. काय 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 करतात की जरी उरेपट्ट्या काढल्या तरी तुम्ही तो कपडा काय करता, सरळ जोडता, परंतु सरळ न जोडता तुम्ही तो अशा पद्धतीने जोडायचा आहे, म्हणजे तुमची पायपिंग जी आहे ती तिथे एका जागी जाड होत नाही. इथे सुद्धा मी असं नकाने प्रेस करून घेते. पट्टी आपल्याला दुमडण्याआधी, म्हणजे आपण एका साईडून अर्धा इंच अशी फोल्ड करतो पट्टी, तर ती दुमडण्याआधी ब्लाऊज घ्यायचा आणि ब्लाऊजवरती गळा जो आहे तो पूर्ण चेक करायचा, आपली पट्टी बरोबर आहे का हे पाहूया आधी, म्हणजे परत आपली पट्टी कमी पडली नाही पाहिजे. पहा, तर अशी पूर्ण गळ्याला आपण ही पट्टी जी आहे ती अशी चेक करून घेऊया आधी. पहा, इथे पट्टी मोठी असली तरी चालेल, परंतु कमी नाही पडली पाहिजे. पहा, नंतर आपली एवढी पट्टी जी आहे ती मोठी आलेली आहे. तर ही आता आपण एका साईडून फोल्ड करून घेऊया. तर हा तिरका भाग आहे तो आपण असा सरळ करून घेऊ आणि पट्टी अशी दुमडून घेऊया. पहा, अर्धा इंच ही पट्टी जी आहे ती दुमडून घ्यायची. पहा, आणि एकसारखी पट्टी तयार करा, कुठेही कमी जास्त अशी पट्टी अजिबात तयार करू नका. आणि इथे सुद्धा असं सरळ करून घ्यायचं आणि पहा अशी एकसारखी आपल्याला पट्टी जी आहे ती तयार करून घ्यायची आहे. इथे पहा, हे जे जोडलेलं आहे इथे जर तुमचं वाटत असेल कमी जास्त तर असं कट करून तुम्ही ते सरळ करू शकता. तर इथे पूर्ण पट्टी आपली तयार झालेली आहे जोडण्यासाठी. जोडताना आता कशी जोडायची आहे पहा. हा ब्लाऊजचा भाग आहे समोरचा, पहा इथून आपण पट्टी जोडायला स्टार्ट करणार आहे. तर ही जी पट्टी आहे इथे पहा या पद्धतीने अशी फोल्ड करायची, अर्धा इंच तरी अशी फोल्ड करा इथे.
आणि पहा इथून शिलाई घेते. इथे असं लॉक केलं. आता आपल्याला पट्टी स्टिच करताना म्हणजे पट्टी जोडताना एकदम पाव इंच मार्जिन जे आहे ते असं सोडून पट्टी जोडायची. इथं जास्त मार्जिन घालवायचं नाही. जेवढा तुम्ही कपडा जास्त ठेवाल तेवढा तिथे गोट जो आहे तो मोठा होतो, पायपिंग जी आहे ती मोठी होते. इथे पहा अगदी पाव पाव इंचावरतीच मी अशी जोडत येत आहे. आता इथे जवळपास 2 ते 2.5 इंच काय करायचं, पट्टीची थोडी ओढून लावायची. यामुळे तुमचे शोल्डर जे आहेत ते अजिबात उतरत नाहीत. आणि ही जी आपण इथे पहा शोल्डर जोडलेला आहे, हा शोल्डर जोडलेला मार्जिन जे आहे ते आपल्याला पाठीमागच्या साईडलाच घालवायचं आहे, पुढच्या साईडला नाही घ्यायचं. इथे सुद्धा 2-2.5 इंच अशी थोडीशी पट्टी मी ओढून घेतली आणि समान मार्जिन ठेवूनच पट्टी जोडायची आहे पहा. आणि अजून एक मला सांगायचं आहे, जिथे गोल गळा आहे पहा, इथे गोल गळा आहे तर हा भाग असा नाही करायचा, जसा आपला गळा आहे त्या पद्धतीनेच तुम्ही ही पट्टी फक्त फिरवायची पहा त्या गळ्यानुसार, पण हा गळा जो आहे तो असा अजिबात ओढायचा नाही. पहा मी पट्टी फिरवली परंतु ब्लाऊज जे आहे ते मी अजिबात ओढलं नाही. आता इथे पहा शोल्डर जवळ आल्यानंतर जवळपास 2-2.5 इंच अशी पट्टी थोडीशी खेचायची, जास्त खेचू नका. आणि हे जे शोल्डर जोडलेलं मार्जिन आहे ते अशी मागं घालवायचं पाठीमागच्या बाजूला आणि असं अगदी सावकाश असं जोडत यायचं, जास्त मोठा भाग घ्यायचा नाही पट्टी जोडताना सुद्धा, हळूहळू शिलाई द्यायची. पहा इथे सुद्धा मी जो भाग आहे तो ओढला नाही, पट्टी फिरवत असा पहा जोडलेला आहे. इथे अर्धा इंच पट्टी अशी ठेवू एक्स्ट्रा आणि ही कट करून काढूया आणि असं फोल्ड करायचं, जी काही पट्टी शिल्लक राहील ती फोल्ड करून लॉक करून घ्यायचं. पट्टी आपली पूर्ण जोडून झाल्यानंतर इथे कुठे धागे दोरे वगैरे आहेत का हे चेक करून घ्यायचं. पहा असतील तर अशी कट करून काढा. आता आपण काय करायचं आहे, नॉच देऊन घ्यायचे. तर नॉच देताना सर्व गळ्याला म्हणजे पुढच्या आणि पाठीमागच्या गळ्याला तुम्ही नॉच देऊन घ्या.
इथे पहा मी असे सर्व धागे दोरे बाजूला केले, इथे नॉच देऊन घेते. आता इथं नॉच देताना काळजी घ्या, आपण जी शिलाई दिलेली आहे त्या शिलाईवरती नॉच नाही गेला पाहिजे, नाहीतर आपली तिथं टीप निघली जाईल, टीप तिथं आपली तुटणार आहे. आणि जर तुम्हाला पूर्ण गळ्याला नॉच द्यायचे नसतील तर तुम्ही पहा इथे जिथे गोल आकार येतो, इथे आता गोल आकार आलाय, तिथे जरा जास्त नॉच देऊन घ्या. गोल गळा इथे पहा मग एकदम परफेक्ट बसतो. शक्यतो तुम्ही पूर्ण गळ्यालाच नॉच द्या, अजिबात कंटाळा करायचा नाही नॉच द्यायला, तरच तुमची पायपिंग जी आहे ती उलटी होत नाही. पहा तुमची पायपिंग जी आहे ती उलटी होते तर ती कशामुळे, तुम्ही अशी नॉचही देत नाही आणि उरेबमध्ये पट्ट्याही काढत नाहीत. उरेब म्हणजे जास्तीत जास्त जिथे कपडा ताणला जाईल तिथे आपला कपडा उरेब होतो पहा, म्हणून जिथे जास्त ताणला जातो तिथेच पट्ट्या काढायच्या. आता एवढं झाल्यानंतर पहा हा जो भाग आहे इथे मी असा फोल्ड केला, हे जे मार्जिन आहे ते इकडंच ठेवायचं आणि असं नकाने यावरती प्रेस करून घ्यायचं. पहा असं नकाने प्रेस करून घ्यायचं. पहा खूप छान असं फिनिशिंग येतं असं केल्यामुळे. मी छोट्या छोट्या टिप्स पहा सगळ्या तुमच्याशी शेअर करत आहे. व्हिडिओ अजिबात तुम्ही कुठेही स्किप करू नका, तुम्हाला सर्व माहिती पायपिंगविषयी या व्हिडिओमध्ये मिळेल. पहा असं पहा नकाने प्रेस केलं, सगळीकडे असं नकाने प्रेस करायचं. पहा आता पायपिंग आपली करायची आहे. आता नकाने प्रेस केल्यामुळं हा भाग आपोआपच इकडे झाला, पट्टीमध्ये येतोय आपोआपच, तरीही आपल्याला हा भाग पट्टीमध्ये आला पाहिजे याची काळजी घ्यायची आहे. पहा हा भाग मी आता सुरुवातीला असा फोल्ड करते या पद्धतीने, आणि तुम्हाला जेवढी बारीक नाजूक हवी आहे तेवढी इथं तुम्ही पायपिंग जी आहे ती तयार करायची आहे. इथे लॉक करून घेतलं, अगदी जवळून सुद्धा मी तुम्हाला इथं पायपिंग जी आहे ती दाखवते. इथे पहा ही पट्टी मी दुमडली. आता हा जो हात आहे या हाताचा अंगठा पहा असा मी इथे जो फ्रंट पार्ट आहे त्याच्या आतमध्ये ठेवला आणि हा जो हात आहे याचा आपण ही जी पट्टी आहे ती फोल्ड करण्यासाठी वापर करायचा आहे. तर पहा मी या अंगठ्याने हा कपडा पट्टीमध्ये ढकलवत आहे. पहा अंगठा इथे माझा दिसत आहे आणि ह्या हाताचं हे जे बोट आहे ते आपण पट्टी फोल्ड करण्यासाठी उपयोग करत आहात. पहा या पद्धतीने, आणि जेवढा तुम्हाला नाजूक हवाय तेवढा इथं तुम्ही गोट तयार करायचा आहे. आता इथे सुद्धा गोट तयार करताना तुम्ही कपडा नाही ओढायचा, जसा गळा आहे तसा हा कपडा असा फिरवत जायचा, अजिबात असं ओढून लावू नका. पहा इथे सुद्धा मी याच पद्धतीने केलं आणि तुम्ही पाहू शकता मी किती थोड्या थोड्या अंतरावरती इथे मी शिलाई घेत आहे.
पहा, तुम्हाला जेवढी हवी आहे तेवढी इथं बारीक पायपिंग तयार करा. आणि इथं पायपिंग पहा, एकदम अशी खाचेमध्ये शिलाई गेली पाहिजे, या पद्धतीनं शिलाई द्यायची. म्हणून अगदी एवढ्या एवढ्या अंतरात, छोट्या छोट्या अंतरावरतीच आपल्याला इथं शिलाई द्यायची. मी हाताचा वापर कसा करते याकडे बघा तुम्ही, एकदम बारीक आणि एकदम एकसारखी पायपिंग येईल तुमची. इथे पहा या पद्धतीने अगदी सावकाश अशी पायपिंग आपल्याला करायची. जो आतला आपला मार्जिनचा कपडा आहे तो पट्टीमध्ये गेला पाहिजे. आता इथे पहा गोल गळा आलाय, तर असं अजिबात ओढायचं नाही, जसा आकार आहे असाच मी हा ब्लाऊज ठेवला पहा. आणि फक्त ही जी पट्टी आहे यामध्ये हा कपडा घालवायचा आणि फोल्ड करायचा आहे पहा या पद्धतीने. आता बघा मी पहा ओढलाय का नाही, जसा आकार आहे तसा कपडा फिरवला. पहा या पद्धतीने सोपी पद्धत आहे. तुम्ही जर प्रॅक्टिस ठेवलं तर एकदम छान अशी आपली पायपिंग जी आहे ती येते. पहा या पद्धतीने थोड्या थोड्या अंतरावरतीच आपल्याला शिलाई द्यायची आहे. पूर्ण पायपिंग होईपर्यंत हा जो अंगठा आहे तिथून आपल्याला हलवायचाच नाही, फक्त पट्टीमध्ये तो कपडा आहे मार्जिनचा तो घालवण्यासाठी त्याचा उपयोग करायचा.
आता इथे पुढचा भाग आलाय पहा या इथे, तर मी हा करून घेते आधी, मग तुम्हाला पूर्ण पायपिंग दाखवते. व्हिडिओ खूप मोठा होतो पहा, म्हणून मी इथं स्टॉप करते. आणि इथे पहा आपली पायपिंग जी आहे ती पूर्ण झालेली आहे. इथे पाहू शकता आपला गोट अजिबात कुठे उलटा पडतोय का नाही आहे, असा आपला गोट जो आहे तो प्लेनमध्ये बसलेला आहे. आणि कुठेही आपला कपडासुद्धा पहा इथं असा बाहेर आलेला नाही. पहा इथे बरोबर आपला हा गळा बसलाय, पलटी झालेली नाही. इथेही पहा खूप छान अशी आपली पायपिंग जी आहे ती तयार झालेली आहे, एकसारखी तयार झाली आहे. आणि आतून सुद्धा फिनिशिंग पहा, कपडा कुठं तुम्हाला बाहेर आलेला दिसतोय का? अजिबात नाही, कपडा अजिबात बाहेर येत नाही. जसं मी सांगितलंय त्या पद्धतीने पायपिंग करा, खूप छान अशी पायपिंग येते. तुम्ही सुद्धा या टिप्स ज्या मी सांगितल्या त्या वापरा आणि एकदम नाजूक आणि एकसारखी पायपिंग करायला शिका. तर हा आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे मला कमेंटमध्ये सांगा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.